मित्रांनो, आत्ता आदत मैदानं खूप होतात. असंच एक मैदान होतं आहे सिद्धेश्वर कुरोली कुरोलीमध्ये. तर बघूया मैदानाची रूपरेषा कशी आहे, मैदान का घेतलं जातं आहे, सगळ्या प्रश्नांची उत्तर घेऊया. माझ्या सो सोबत आहे ही पूर्ण टीम सिद्धेश्वर कुरोलीची आणि मैदान आदतचं घेणार आहेत. कसं असेल मैदानाची रूपरेषा सांगा.
स्नेहसंवर्धक सेवा मंडळ सिद्धेश्वर कुरोली हे मंडळ गेले वर्षानुवर्ष गणेशोत्सव साजरा करतं, त्याचबरोबर सामाजिक कार्यामध्ये नेहमी अग्रेसर असतं आणि या मंडळानं दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मानस केला भव्य अड्डा घेण्याचा. तीन तारखेला हा हा बैलगाडा शर्यत होणार होता, पण तो काही कारणास्तव पुढे ढकलल्यामुळे येत्या सव्वीस तारखेला सिद्धेश्वर कुरोलीचे जे प्रसिद्ध जी फाटी आहे त्या फाटीवर हा बैलगाडी अड्डा होत आहे. यामध्ये एक लाखाचं पहिलं बक्षीस आहे, सत्तर हजाराचं दुसरं बक्षीस आहे, पन्नास हजाराचं तिसरं आहे, तीस हजाराचं चौथं आहे, वीस हजाराचं पाचवं आहे, पंधरा हजाराचं सहावं आणि दहा हजाराचं सातवं अशी आकर्षक बक्षीसं या ठिकाणी ठेवलेली आहेत. त्याचबरोबर सर्व बैल जे नियम आहेत त्या नियमाप्रमाणे इथला बैलगाडी अड्डा होईल. कोणत्याही गाडी मालकावर कसल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. ज्या पाठीमागच्या अड्ड्यामध्ये ज्या काही त्रुटी राहिल्या होत्या त्या त्रुटी आम्ही निश्चितपणे व्यवस्थित करतोय. मग जे मैदान आहे ते मैदानामध्ये ज्या काही गोष्टी कराव्या लागतील त्या आपण युद्ध पातळीवर करतोय. तरी सर्व बैलगाडी मालकांनी चालकांनी या ठिकाणी येऊन या बैलगाडी अड्ड्यामध्ये आपला सहभाग नोंदवावा आणि आम्हाला सहकार्य करावं.
बरं, आता प्रवेश फी वगैरे किती आहे काय?
प्रवेश फी हजार रुपये आहे. फिटनेस सर्टिफिकेट सहित अकराशे रुपये राहील.
अकराशे.
हा, अकराशे.
बरं, आता सिस्टीम कशी असणार लॉटची? आदल्या दिवशीच काढणार का त्या दिवशी कसं असणार आहे?
लॉट आपण आदल्या दिवशीच काढणार आहे. फक्त गाडी मालकाने आपल्याला ऑनलाईन नोंद करून सहकार्य करावं आणि लॉट आपले आदल्या दिवशीच आपण काढणार आहे.
बरं, गावच्या गाडी, कारण इथं भरपूर बैल आहेत, तर गावच्या गाड्यांचं कसं नियोजन असणार आहे?
नाही, आमच्या गावच्या गाड्या पळणार आहेत, पण आपलं रिसर गाड्या आमच्या पळणार आहेत. कोणाचं नशीब कुठं कुठं असं काय असं नाही की बाबा चिठ्ठी जिथं चिठ्ठी निघल तिथंच गावची गाडी आमची पळणार आहे.
चिठ्ठीत जे निघेल त्या फाटीला पाळणार.
संघटनेचे नियम सगळे तंतोतंत पाळे संघटनेचे नियम सगळे तंतोतंत पाळे त्याचे पालन के केले जाणार आहे.
काय म्हणता? बरं, आता ही ह्या फाटी येच असेल एक्झॅक्टली, तर लोकेशन कुठलं आहे? म्हणजे असं येच असेल तर मध्यवर्ती लोकेशन इथं यायचं कसं ते सांगा.
यशवंत बाबांचं माळ,
हां, बरं,
सिद्धेश्वर कुरोलीमध्ये यशवंत बाबांचं माळ.
हां, कोणी मग सांग.
हा, कोणी सांगेल.
बरं, आता मैदानाची थोडा आपण अ, धावपट्टी आपण बघूया कशा पद्धतीनं आहे. इथं झालेत मैदान पहिली, पण अ, तुम्ही बघू शकता काय म- म्हणजे अडचण वगैरे आहेत का काय, म्हणजे थोडं अडचण विहीर किंवा काय बांध?
इथं नाही आहे विहीर वगैरे कुठे इथं.
अडचण आमची जेवढी धावपट्टी आहे साडे नऊशे फूट, तेवढीच आपला फिनिशिंग पॉईंट संपल्यानंतर त्याच्या दुप्पट पुढं जागा पटांगण आहे.
हम्म,
त्याच्यामुळं कुठली ना काहीच अडचण इथं नाही.
हम्म.
उभं राहण्यासाठी म्हणा काही काही सुद्धा अडचण नाही, काही सुद्धा अडचण नाही.
विहीर वगैरे काय? ओसा ओसाडमाळ.
ओसाडमाळ आहे, बघू शकता, दाखवू शकता तुम्ही इकडे सगळं.
हां हां, बरोबर बरोबर. बरं, आता अ, धावपट्टी बघितली, कशा पद्धतीनं किती रुंदीच्या फाटी वगैरे आहेत थोडं सांगा मग ते.
आपल्या ह्या फाट्या चौदा फूट रुंद आहेत आणि साडे नऊशे फूट आपलं लांब आहे पल्ला.
हम्म. पल्ला साडेनऊशे फूट आहे.
हां,
बरं, आता अम, भरपूर आदात मैदान होते, तर अ, बैलगाडी मालकांना आव्हान काय कराल?
आव्हान एवढंच करीन, बैलगाडी मालक जेवढे आम्हाला म्हणजे सपोर्ट करतील तेवढंच आमची कमिटी आपली त्यांना सपोर्ट करेल. कुठलाही त्यांच्यावर अन्याय होणार नाही. आणि आता निसर्गाचं काय सांगता येत नाही, पाऊस आपत्कालीन काय आलाच बाय चान्स पाऊस तर आमची कमिटी बैलगाडी मालकांना सोबत घेऊन एकनिष्ठ विचार करेल त्याच्यावर सगळ्यांना बरोबर घेऊन आणि योग्य तो निर्णय घेईल.
योग्य तो निर्णय देईल.
महत्त्वाचा मुद्दा मांडला, कारण आता कसं पावसाळ्याचे दिवस आहेत, तर अ, जी पूर्ण टीम आहे ती विचार करणार तुम्ही म्हणताय पॉझिटिव्ह.
बरोबर.
बरं, आता मैदान तर अ, भरपूर होते, अजून ह्या मै ह्या मैदानाच्या दृष्टीनं अजून का म्हणजे ॲम्ब्युलन्स वगैरे सोय असेल का इथं?
हो, शंभर टक्के ॲम्ब्युलन्स वगैरे सर्व सोय राहील.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं, आता अ, मित्रांनो मैदान तर पाहिलं, आता जाता जाता अ, कुठल्या नंबरवर अ, समजा ऑनलाईन नोंद करायची तर कुठले नंबर आपण डिस्क्रिप्शनला टाकूच, पण तरी तुम्ही तोंड तुमच्या तोंडून सांगा.
नव्याण्णव बावीस पंचावन्न सतरा छत्तीस, आकाश देशमुख.
हम्म. बरं, अ, एकच नंबर आहे.
गुगल पे, फोनपे. आ, अजून एक आहेत, सांगा की स्वप्नील.
हां हां हां.
स्वप्नील देशमुख.
सत्याहत्तर एकशे नव्याण्णव एकोणीस एकशे नव्याण्णव, गुगल पे, फोनपे.
हम्म.
देशमुख
बरं.
श्याम देशमुख.
आणि बर, अ, अ, म्हणजे मित्रांनो ब- ते आपण अ, ह्याच्यासाठी ब-
पॉम्पलेटवर
केदार देशमुख.
हां हां, ते तर
आपण टाकलेत नंबर, आपण पाम्पलेटवर पाच नंबर टाकलेत गुगल पे फोनपे, त्याच्यावर गाडी मालकांनी नोंद करावी.
पॉम्पलेटवर आहेत.
हम्म,
पॉम्पलेट तुम्हाला.
आदल्या दिवशी आपण लॉट काढणार आहे आणि गाडी मालकांना एवढा सांगणार आहे फक्त लवकरात लवकर नोंद करा, कारण आपण नोंदणीला एक चार पाच दिवस अगोदर सुरुवात करणार आहे.
हम्म, हम्म.
काय होतंय, गाडी मालक नोंद करत नाहीत आणि लास्टच्या दिवशी मग सर्व्हरचा प्रॉब्लेम आला काय आला, लास्टच्या दिवशी एकदम लोड आला तर मग आपण त्याच्यावर काय करू शकत नाही.
कालपासून सुरुवात झालेली आहे ॲक्च्युअल एकोणीस तारखेपासून.
हां, ॲक्च्युली आपण चार पाच दिवस ऑनलाईनसाठी दिलेले आहेत.
बरोबर.
गाडी मालकांना एवढंच सांगणार आहे की गाडी मालकांनी लवकरात जेवढी लवकरात लवकर नोंद करता येईल एवढी लवकरात लवकर नोंद करून घ्यावी. काय होतंय, गाडी मालक ते एक दोन चार दिवस अगोदर नोंद करत नाही, मग लास्टच्या दिवशी नेटचा प्रॉब्लेम आला, काय कोणाची नोंद झाली, कोणाची चिठ्ठी निघाली नाही, हा प्रॉब्लेम येऊ नाही, मग आपण कालपासूनच नोंद चालू केलेली ऑनलाईन.
समालोचक आणि झेंडा पंच कोण आहेत?
समालोचक आपले सुनील मोरे पेडगावकर आणि किरण भिसे रिसवडकर आणि झेंडा पंच आपले सोमनाथ जगदळे आणि आनंद बुवा पेडगावकर.
तर मित्रांनो बघा, हे मैदान आहे. मैदानाची तारीख सव्वीस सव्वीस आहे आणि पंचवीस तारखेला किती वाजेपर्यंत नाव नोंदणी चालू असणार आहे?
आपली पंचवीस तारखेला पाच वाजेपर्यंत नाव नोंदणी चालू राहणार आहे.
हम्म.
आपण आठ वाजता करेक्ट बरोबर लॉट काढायला सुरुवात करणार आहे.
बघा मित्रांनो, असं एक मैदान होतंय. तर जास्तीत जास्त जे बैलगाडी मालक आहेत, आपलं आदत वासरांसाठी एक सुवर्ण संधी आहे. तर जास्तीत जास्त इथं सहभाग नोंदवून एक चांगल्या प्रकारे मैदानाला प्रतिसाद द्या. तुम्ही बघू शकता पुन्हा एकदा मैदान कशा पद्धतीनं फाटी आहे. तुम्ही ब ब ह्या मैदानावर ब बहुतांशी झालेत सगळे काय काय बैलगाड्या बघू शकता. हे पूर्ण नऊशे फूट पल्ला आहे. तर ही होती टीम सिद्धेश्वर कुरोलीचं मैदान होतं आहे आदत सव्वीस तारखेला. धन्यवाद.